bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण चौथे. उगवतीला फटाकलेलं उजेड पसरायला लागला होता. पायाखालची वाट चांगलीच दिसत होती. राध्या वरात चालला होता. ही मोरपिसं आमनीला द्यायची. आपलं एक चुकलंच. येताना आमनीला मोरपंखी लुगडं चोळी आणायला पाहिजे होती. मोरपंखी लुगड्या चोळीच्या घडीवर ही मोरपिसं ठेवून तिच्या पुढे ठेवायला पाहिजे होतं. खुश झाली असती. राध्या झोपड्याच्या दरवाजाजवळ आला. दाराला झपाटाच नव्हता. तो बाहेरच्या बाजूनं पडला होता. झपाटा कुत्र्यानं नाहीतर मांजरानं पाडला असला पाहिजे. राध्याला वाटलं लख्याला आवाज द्यावा, पण तसा आवाज दिला तर आमनी जागी होईल. अंगावरचं पांघरून पार डोक्यापासून पायापर्यंत ओढून घेईल. मग तिला पाहिजे तशी उघडी पाहता यायची नाही. उघड्या दरवाजातून तो झोपडाच्या तोंडाशीच आडवं पडल्या जवान आमनीला डोळं भरून पाहून बसला. धाडसानं त्यानं झोपड्यात खाली वाकून पाय ठेवला. तो आत गेला. लख्या जखमी गडी. सकाळीच कुठे गेला कळायला मार्ग नव्हता. आमनी गोदडीवर उत्तानी पडली होती. एक हात या बाजूला, दुसरा हात त्या बाजूला. तिचं पाय बी तसंच दोन दिशेला दोन. थानावर पदर नव्हता. चोळीची गाठ आत्ता सुटते का काय असं वाटत होतं. राध्यानं आमनी सताड उघड्या डोळ्यानं पाहिले. तिच्या केसाचा बुचडा सुटला आता. केस नाका तोंडावर डोक्याखाली पसारलं तर तिच्या श्वासानं तिचे जवान थानं पाण्यावरच्या होडीगत खालवर होत होती. राध्याचा श्वासच गरम झाला. आमनी शरीरानं दणदणीत होती. चेहरा गोल पण रसरशीत. नाक शेंड्याला बसलं होतं म्हणून ते नफरं म्हणायचं. नदीला मासं खेकडं ती पकडायची. डोहात उडी घेऊन उलटी सुलटी पोहायची. नदीकाठ ओढ्याकाठच्या बिळातला खेकडा हात घालून मोठ्या हिकमतीनं बाहेर काढायची. खडकाच्या कपारीत शिरलेलं मोठं मासं वडायची. तसं करताना पानसर्प हातात आला तर तसाच ती काटावर फेकायची. रानोमाळ, घोरपडी, सस, खडी खांबुंड्या धरायची. त्यांची सागुती मिरची मसाल्यात झणझणीत करून खायची. लख्याला बी करून घालायची. त्याच्या सोबतीनं म्हवाची दारू बी पियाची. त्यानं तिचं शरीर चांगलंच पोसल्यालं होतं.
आमनी चालताना पुढून काय मागून काय बघावी असलीच मदन मस्ताड. आमनीला राध्यानं तिच्या लग्नात पाहिली होती. लक्यानं आपल्या टोळीतला बाळ्या, हैबत्या, नाग्या आणि राध्याला आमनीच्या लग्नाला बोलवलं होतं. लक्याच्या ह्या दरोडेखोर मैत्रिणांनी तिच्या अंगावर पाटलाच्या पोरीच्या अंगावर दिसावं असं दागिनं घातलं होतं. तिचं लग्नाचं चोळी पातळ बी तसलंच. आमनीला तिच्या नवऱ्याला घोड्यावरनं लक्यानं तिच्या सासरी पाठवलं होतं. आमनीच्या सासरची माणसं त्यानं पार दबली होती. आपल्या घरात नाकापेक्षा मोती जड होणार हे त्यांना समजलं. तिचा भाऊ लक्या हा बाळा आणि हैबत्यासारख्या दरोडेखोरांसंगती आहे ह्या खबरीनं त्यांच्या काळजात पराने खुपसल्यागत झालं. आमनीचा नवरा तब्येतीनं तसा काही दुबळा नव्हता, पण आमनीसारखं वावधान पहिल्या रातीला मिठीत घेतलं तेव्हा मुंगूस नागसर्पिणीच्या दंगली गत तो खेळ झाला. आमनीनं तिचा नवरा पार उलटा पालटा केला. दुसऱ्या रातीला तिचा नवरा घरातलं वलनीवरचं घोंगडं घेऊन मसोबाच्या देवळात झोपायला पळाला. समधी रामोसवाडी या बातमीनं डोळ्यात पाणी येईपर्यंत हसली. पहिल्याच रातीला आमनीनं तिच्या नवऱ्याला आसमान दाखवलं. आमनीच्या नवऱ्याचं नाव हिमत्या, पण आमनीच्या जवान शरीरापुढं तो पार गमत्या झाला. त्याला रामोसवाडी हिमत्याऐवजीच गमत्याच म्हणू लागली. आमनीला ते आवडणारं नव्हतंच. देवळाकडे झोपायला चालल्या नवऱ्याचं तिनं घोंगडंच ओढून घेतलं. त्याच्या धोत्रालाच हात घातला. म्हणाली, हिम्मतराव चालला कुणी का? लगीन झालेला तरणा बाप्पा घरात बायको शेजारी झोपत असतो, देवळातल्या घंटीजवळ नाही. तिचा नवरा तिचं पायच पकडायला लागला. तशी ती नवऱ्याच्या बाप्पाला म्हणाली, असा कसा तुमच्या पोटचा दिवटा, ह्याला रातचा नीट उजेड पाडता येत नाही. आमने लई बोललीस तू. आमनीला बोलतोस काय रे तू म्हाताऱ्या? ये ये टवळे, तू या सासऱ्याला म्हाताऱ्या म्हणतेस? सासूनं तोंड सोडलं. ए ए म्हातारे, तू मधी तोंड घालू नकोस. पुन्हा बोल तू. अगे तू ह्या पोराला जवानपणी जन्म दिला का म्हातारपणी? बोल. अगे त्याला बस, ह्या आमच्या खोपटात जसं आहे तसं राहायचं. तुला जमत असेल ह्या खोपटात बाई म्हणून राहायला, मला नाही जमायचं.
म्हणजे असं बिनमेनाचं कुक्कू लावण्यापरीस मी पांढऱ्या कपाळाची रांडाव म्हणून माझ्या भावाघरी राहीन. नवरा मेला मला. अमनीचं हे बोलणं ऐकलं हिमत्याची तर वाचाच गेली. त्याचा हातपायच गळालं. आमनीसारखं सनांग त्याला आवडलं होतं, पण ते सांभाळायचं कसं? अंथरुणात आलेली ही घोरपड शरीराला फार जळूगत चिपकती. तिला खेळवायचं तरी किती? माहे लग्नाचं डागडागिनं नेणार. आपल्या लग्नाचं चोळी लुगडं गाठोड्यात भरत ती बोलली. तिचं सासू सासरं नवरा अंगावरनं वाऱ्या गेल्या गत गप्प झालं. त्यांना बोलायला तोंडच नव्हतं. हिला अडवायचं कसं? अमनीनं झोपाळ्यातल्या भिंतीजवळ पुरलेलं तिचं लग्नाचं समद डाग उकरून काढलं. ते तिनं गाठोड्यात कोंबलं आणि ती दान दान पाय टाकत माहेरी गेली. कपाळ पुसून आलेली आमनी लख्यानं पाहिली. नवरा जित्ता आहे ना तुझा? 10 पिंड पडलं त्याचं. त्याचं 10 पिंड तू पाडलं की त्याच्या मायबापानं? म्या 10 पिंड पाडलं त्याचं. त्या 10 पिंड्याचं गोड जेवण ह्या झोपड्यात तुला मी घालणार आता. म्हणजे तुला इथं माहेरी राहण्यात सुख आहे म्हण की. जे बोललं ते समजून घे. मी तुझ्या नवऱ्याला भेटून येऊ? गरज नाही. नाही, त्याला तिथं सुखानं झोपू दे. बोलण्याचा मतलब? तुला लगीन झाल्यावर कळेल हा मतलब. नीट सांग की. तुला मी जड झाली असली तर सांग. बाजूला दुसरं झोपडं बांधते मी. रामोसवाड्यातल्या रांडाव पुरी जसं पोट भरत्यात तसं जगल मी. आमनी जन्मापासून अशीच. आपल्याच तालात, आपल्याच तालात नाचणार गाणार, कुणी आडवं आलं की तुटून पडणार. बाळ्या म्होरक्या असताना सुलतानपूरला दरोडा घालण्याआधी राध्याला सावकाराच्या वाड्याचा अंदाज घ्यायला पाठवाला होता. त्या दरोड्यात राध्या वाड्याच्या भिंतीवर चढून खाली उडी मारताना नेमका बंदूक उशाला घेऊन झोपल्या सावकाराच्या अंगावरच पडला. चोर चोर! सावकारनं आवाज दिला. वाड्याबाहेर आवाज गेला. वाड्यातली वाड्याबाहेरच्या माणसांनी एकच कालवा केला. राध्यानं तशीच मग सावकाराच्या छाताडात लात घातली. त्याची बंदूक घेऊनच पुन्हा वाड्याची मागची भिंत गाठली. वाड्याबाहेर उडी घेतली. बाळ्या, हैबत्या, लक्या, नाग्या सुलतानपुराच्या वेशीबाहेर दबा धरून बसले ते. त्यांनी गावातला कालवा ऐकला.
राध्यानं आगावपणा केला असणार. वाड्या बाहेरचा अंदाज घ्यायला ह्याला पाठवला तर हा वाड्याच्या चौकात उतरला असणार. तिथं मग त्याला कोणीतरी पाहिला असणार. त्याच्या बोंबेनं समदे जागे झाले असणार. त्याचाच हा कालवा. आता काय करायचं? हैबत्या बोलला. लक्यानं बोरीच्या मारवाड्याची बातमी आणली की. बायानं सुलतानपूरच्या सावकाराच्या वाड्यावरच्या दरोड्याचा बेत रद्द केला. त्यानं मग बोरीच्या मारवाड्यावर दरोडा घालायचा ठरवला. राध्या बंदूक घेऊन धावत आला खरा, पण त्याचा एक पाय दुखावला होता. धावताना तो लंगड्या घोड्यागत अडकळत होता. राध्याजवळ येताच बायानं खाडकन त्याच्या थोबाडातच भडकावली. आवाज दिला, तुला वाड्यात उडी घ्यायचं कारणच काय? वाड्याची भिंत जादा उंच नाही. वाड्याचा चौक मोठा होता. भिंतीवर बसून समदा वाडा दिसत होता. वाड्याच्या चौकात कोणी दिसलं नाही म्हणून उडी घेतली तर झोपल्या सावकाराच्याच अंगावर पडलो. उशाला त्याची ही बंदूक. बास बास झाली तुझी बहादुरकी. बाळ्या, तू म्होरक्या, तुला ही बंदूक घे की. बंदुकीपेक्षा फरशी जादा ताकद. बंदुकीच्या गोळ्या संपल्या की तिचा मर्दपणा गायब. तसं ह्या फरशीचं नाही. ती दांड्याला ठोकून तयार असली की तिला रक्ताची तहान लागते. तिची तहान कधीच संपत नाही. बोरीच्या मारवाड्याकडे चांगलाच माल मिळाला. चांदीच्या विटा, राणीछाप रुपयाची खणखणीत नाणी, सोन्याचं डाग, चांदीचं डाग. सुलतानपूरच्या सावकारापेक्षा बोरीचा हा दरोडा फार आरामात पडला. प्रत्येकाला बायानं वाटणी बी लगेच दिली. लक्या चांगलाच मालिशवाला होता. दरोड्यात कोणता हातपाय दुखावला, पाठीत कमरेत लचक भरली, उसन भरली, मान आवटाळली तर लक्या आपल्या हातानं गुण द्यायचा. त्याच्या हाताला गुण होता. तसा पायाला पण गुण होता, कारण तो पायाळू होता. त्यो पायाळू असल्यानं विजेचं भ्याव होतं. पाठीत चमक भरली तर तो मानेत पायाचा पंजा टेकवायचा आणि दाब देऊन तो तसाच मनका धरूनच पाठीच्या पन्हाळीतून माकड हाडापर्यंत आणायचा. 3 टाइम त्यानं हा प्रयोग केला की पाठीची चमक जायचीच, कंबर पण मोकळी व्हायची. दुखण्यातून उठलेला माणूस लक्याच्या हातात नारळ देऊन जायचा. डॉक्टर म्हणून त्याची फी होती. लक्या तुझ्या झोपड्यात येईल म्हणतोय. बोरीच्या दरोड्याची वाटणी झाल्यावर राध्या बोलला, माह्या झोपड्यात येऊ नकस. का का येऊ नकोस? आता तू संकटात आहेस काही? आमनी नांदायला गेली की एकच रात नांदली ती. सख्या सहज बोलून गेला. काय, फक्त एकच रात? राध्याच्या बोलण्यात चावटपणा होता. त्याला नको ते उत्तर हवं होतं. लक्या राध्याच्या बोलण्यानं अवघडला. आपल्या बहिणीच्या ह्या मोडलेल्या संसाराचं कारण ह्या राध्याला कसं सांगायचं? तो गप्प बसला. त्यानं गुळणीच धरली. मग लक्याच्या त्या गुळणीनं राध्या सावध झाला. त्यानं लग्नात आमनी पाहिली होती. खेळायला बायको असावी तर अशी भरल्या शरलाची. आमनीच्या तोंडावर दुधावर असल्या बेंद्रीच्या दाण्या गत जवानीच्या टचटचीत पुळ्या उठल्या होत्या. राध्याला वाटलं उठावं आणि नवरीला मांडवातून पळवावं, आपल्या मिठीत हिला पार अडकवून टाकावं. 8 दिवसात हिच्या तोंडावर उठलेल्या जवानीच्या पुळ्या पार मालवून टाकाव्यात. आमनी दुसऱ्याची झाली होती. राध्याला तिनं वेड लावलं होतं. त्याच अमनीच्या स्वप्नानं त्याची रात खराब व्हायला लागली होती. तिचा नवरा बुळ्या निघाला. ते एका दृष्टीनं बरंच झालं म्हणायचं. तो खणखणीत असता तर ती त्याला टाकून अशी माहेरी कुंकू पुसून आली नसती. लक्या झोपड्यात नव्हता. जाताना त्यानं झोपड्याची खोपटा लावला असणार, पण तो नंतर पडला असणार. राध्याला अमनी पाहिजे तशी बघायला मिळाली होती. चांगली शेंडा बूट. आता हिला उठवायचं का हिच्याजवळ बसून हिला बघत राहायचं का हिच्या शेजारी आडवं व्हायचं, त्याला काही सूचना असं झालं. आपल्या हातातील मोरपीस ह्या आमनीच्या चेहऱ्यावरनं फिरवली तर, पण तिचं मोकळं केस तिच्या नाका तोंडावर डोळ्यावर पसरलेलं, ते केस बाजूला करायला पाहिजे. मग ही मोरपिसं तिच्यावरनं फिरवायला पाहिजे. तिच्या चेहऱ्यावरनं त्याचं लक्ष तिच्या उभार थानांकडे गेलं. पदर जाग्यावर नव्हता. चोळीची गाठ सुटायला आलेली. ही गाठ आपण अल्लाद सोडवली तर? राध्याचा हात चोळीच्या गाठीकडे गेला आणि झोपड्याबाहेरनं पावलं वाजली. त्यानं राध्या सावध झाला. तो तडपडून उठला. हा झोपड्यात आमनी संगती आपण, पण ही बया तर आपलं जवान शरीर दाखवत पसरली या.
तो तिच्या अंगावर पाय न पडेल असा साव चित्तानं बाहेर आला. तर सामनी लख्या, राध्या तू इकडं माह्या झोपड्यात मला भेटायला आलायस का काय? तू कुणी का गेलतास? भिलवाड्यात गेलतो तुझ्या झोपड्यात. काय काय झालं? रातच्याला पोलीस आलत ह्या रामोसवाडीत. काय म्हणतोस? त्यांच्या संगती चांदमल मारवाडी बी होता. त्यांच्या हातात तुझ्या चेहऱ्याचं चित्र होतं. डिट्टो तूच. पोलीस गाडी होती का? हा, त्यांची जीप होती. जीपमध्ये चांदमल मारवाडी पोलिसांसंगती आलता. म्हणजे भिलवाड्यात मी असताना पोलीस गाडी आली असती तर चांदमलनं मला वळखलं असतं. त्याच्या सोन्या चांदीच्या दागिन्याला गिरायक म्हणून मीच गेलो होतो. पोलीस जीप आता सकाळच्याला ठाकरवाडीत गेली. बाळ्या नाग्या यांच्या झोपड्यात आला असतील तर पोलीस त्यांना तुझे चित्र दाखवणार. ह्या चोराला ओळखतोस का म्हणून विचारणार. तुला पोलिसांनी काय विचारलं? पोलिसाची गाडी आली रातच्याला, तेव्हा झोपड्यातनं पळालो म्या. मोठ्या चिंचच्या झाडावर चढलो, लपलो आत. रात्रीच्या अंधारातनं वाचलो. पोलीस जीप गेल्यावर चिंचेवरनं उतरलो. मग तू तर चांदमल मारोड्याच्या दरोड्यात जखमी झालतास. घोड्यावर घालून आणलं तर हैबत्यानं तुला. ते घोडं बी तूच आणलंच होतंस, कुणाच्या तरी पागितलं. प्रसंगच तसा पडला आता. दरोडा पडल्यावर चांदमलच्या वाड्यातनं गोळ्या सुटायला लागल्या, त्यात तू जखमी झालास. तुला न दरोड्याच्या मालाला तर पळवायलाच पाहिजे. हैबत्यानं मला इशारा दिला आता, घोडा बघ म्हणून. मी सुटतो लक्याला आणि दरोड्याच्या मालाला घेऊन. नाग्या बी होता तुमच्या संगतीला. नाग्या शिकारी गडी, घोड्या मागणं ऊर फुटेपर्यंत दौडत होता. त्या दोघांचं बोलणं चालणं असताना अमनी झोपड्यात उठलेली होती. पाण्याचा तांब्या घेऊन तोंड धुवायला ती बाहेर आली होती. तोंड धुताना तिनं लक्यासंगती बोलणाऱ्या राध्याकडं पाहिलं. एक डाव नाही, चांगलं दोन डाव पाहिलं. त्याला पुन्हा पाहायचं म्हणून ती झोपड्यात जाऊन पाण्याचा तांब्या घेऊन तोंडावर पाणी मारायला म्हणून बाहेर आली. राध्यानं तिला ओळखलं. ती बी तसलीच लगाट होती. आमने ह्याला वळखतीस?
आमनीनं डोळं मोठं केलं. राध्या जणू तिला डोळ्यात बसवून घ्यायचा होता. हा हा राध्या तर नाही, म्हणजे मला ओळखतेस तू? पोलिसांनी काल मला चित्राचा कागद दाखवला होता, तोच तुझा चेहरा बघ. तू तर लई मोठा माणूस, पोलीस दप्तरात तुझी नोंद, चांगलाच पराक्रम केलेला दिसतोस तू. कुठे दरोडा घातलास? ते ऐकल्यानं राध्या सुखावला. हमने सकाळीच पाहुणा दाराशी आलाय, त्याला जरा. मग मी मग ह्याला ववाळू का काय? आमनी डोळं उडवत बोलली. मला का ववाळतेस? ववाळाय काय मी नंदीबैल आहे? नंदीबैल नसलास तरी चांगला खोंड आहेस की गायरानातला. आमनी जरा वाहवल्यागतच बोलली. लख्याला आमनीचं ते बोलणं आवडलं नाही. गायरानातला खोंड मस्तीला आलेल्या गायांसाठी असतो, त्यांची वाफ जिरवण्यासाठी असतो, तशीच ती ह्याला समजते. म्हणजे ह्या आमनीला सुनवायला पाहिजे, तोंडाला लगाम घालायला सांगायला पाहिजे हिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.